तुळजापूरच्या गंजेवाडीतील जाधव कुटुंबियांचे द्राक्ष युरोपात. एक एकर द्राक्ष बागेतून बारा लाखांचे उत्पादन. यंदा द्राक्ष दरामध्ये चढ उतार झाल्याने व एकरी उतारा कमी मिळाल्याने द्राक्ष उत्पादक शेतकरी अडचणीत आला. परंतु मार्च महिन्यात उन्हाचा पारा वाढल्याने द्राक्ष भावात थोडीफार वाढ झाली असून तुळजापूर तालुक्यातील गंजेवाडी येथील कृषी पुरस्कार प्राप्त शेतकरी सुदर्शन जाधव यांनी एक एकर क्षेत्रात चौदा टन द्राक्षाचे उत्पादन घेतले. यातील बारा टन द्राक्ष युरोप देशात निर्यात केले आहेत. याचा त्यांना पंच्याण्णव रुपये प्रति किलो भाव पदरात पडला असून तेरा लाख रुपयांचे उत्पादन मिळाले. गंजेवाडी येथील सुदर्शन जाधव यांच्याकडे तेरा एकर क्षेत्रात द्राक्षबाग आहे. माळरानावर जमिनीवर कष्टाने उभा केलेल्या द्राक्ष बागेतील अवघ्या एक एकर जमिनीत त्यांनी क्लोन टू ए वन या जातीच्या द्राक्षाचे उत्पादन घेतले. यातून त्यांना चौदा टन द्राक्षाचे उत्पादन झाले असून याला बांधावरच प्रति किलो पंच्याण्णव रुपये किलो असा भाव मिळाला. जाधव यांनी यातील बारा टन द्राक्ष युरोप देशात निर्यात केली आहेत. यंदा बाजारात द्राक्षाच्या भावात सुरुवातीला घसरण झाली, मात्र एप्रिल महिन्यात उन्हाचा पाऱ्यासोबतच द्राक्षाच्या भावातही वाढ झाली आहे. यामुळे सुदर्शन जाधव यांना एक एकरातून तेरा लाख रुपयांचे उत्पादन मिळाले आहे. सध्या गावागावात पाण्याची समस्या निर्माण होत आहे, परंतु जाधव यांनी एक कोटी लिटर क्षमतेच्या शेततळ्यामध्ये सध्या द्राक्ष बागांना पुढील तीन महिने पुरेल एवढा पाणीसाठा राखून ठेवला आहे. यामुळे उन्हाळा संपेपर्यंत द्राक्ष बागेच्या पाण्याची त्यांना चिंता नाही. तुळजापूरच्या गंजेवाडीतील जाधव कुटुंबीय अभ्यासपूर्ण शेती करत असल्याने त्यांना यातून चांगला फायदा होत आहे. एकूण तेरा एकर द्राक्षापैकी एक एकर द्राक्षाचे हार्वेस्टिंग झाले असून आणखीन बारा एकर द्राक्ष हार्वेस्टिंगला आले आहे. या सर्व तेरा एकर द्राक्षातून त्यांना सुमारे सत्तर ते ऐंशी लाख रुपयाचे उत्पादन येण्याची अपेक्षा आहे.
मी सुदर्शन शिवाजी जाधव, गंजेवाडी. या वर्षाच्या द्राक्षाच्या हंगामाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर थोडं सुरुवातीचा काळ द्राक्षाला तेवढा समाधानकारक नव्हता, पण पुन्हाच्या काळात थोडं मार्केट स्थिर झालं आणि आता एकदम चांगलं मार्केट आहे. आता सध्या नव्वदच्या पुढं एक्सपोर्टला, युरोप एक्सपोर्टचा भाव चालू आहे आणि पाठीमागे जे राहिलेलं आहे ती पस्तीसच्या पुढं आहे, पस्तीस सदोतीस चाळीसपर्यंत.
गोलमालाचं म्हणजे थॉम्सन आणि क्लोनच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर तर तसं ह्या पाच सहा वर्षाच्या काळात द्राक्षाच्या बाबतीत जर म्हणलं तर ही वर्ष चांगला एकदम असं. तर लोकलच्या बाबतीत जर विचार केला तर लोकलचं मार्केट अजूनसुद्धा थोडं वाढायला पाहिजे. तर त्याचं काय झालं असं आम्हाला त्याचा निष्कर्ष वाटतं आहे, थोडं कमी माहितीच्या लोकांनी, अज्ञान लोकांनी द्राक्षाचं फ्रूट बदनाम केलं. तर त्या लोकांना मला माझा असा एक विनंती वजा सल्ला आहे की पूर्ण माहिती नसताना त्यांनी अशा पद्धतीचा व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड करणं वगैरे ही या गोष्टी करायला नाही पाहिजे. कारण द्राक्षा एवढ्या चांगल्या आहेत, कारण आम्ही साठ दिवसाच्या पुढं अजिबात फवारणी केली जात नाही द्राक्षाला. आम्ही म्हणण्यापेक्षा सगळेच द्राक्ष बागायतदार साठ दिवसापर्यंत त्याच्या फवारण्या होतात. तिथून पुढं सगळे द्राक्ष द्राक्ष बागायतदार त्याला ह्याच्या जैविक औषधाच्या फवारण्या केल्या जातात. त्याच्यामुळं विषमुक्त आपोआपच बनलं जातं आहे ती. तसं तर आमच्याकडे तर लॅब रिपोर्टच आहेत, पण लॅब रिपोर्ट नसला तरीसुद्धा.
जाधव. हा आमचा थॉम्सनचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये हा एक स एकर सव्वा एकरचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये आता सध्या एक्सपोर्टची कटिंग चालू आहे. तिथं एक्सपोर्टला आम्हाला पंच्याण्णव रुपये असा भाव मिळाला मिळाला आहे. त्याच्यानंतर याच्या मागं राहिलेला माल त्याला पण आम्हाला पस्तीस चाळीसच्या पुढे भाव आहे. चांगला भाव मिळाला आहे. निसर्गानं ह्या वर्षी आम्हाला भरपूर साथ दिली आहे. निसर्गाच्या साथीमुळं भावात पण भरपूर भाव आहे. अवकाळी पाऊस वगैरे नसल्यामुळं निसर्गानं पण साथ दिली आणि याच्यात सेंद्रिय खताचा वापर करून आम्ही रासायनिक खताचा वापर कमी केला. त्याच्यामुळं आम्हाला या भागात आम्ही तग धरू शकलो.
माझे नाव आशाराणी सुदर्शन जाधव. आमच्याकडे पंधरा एकर द्राक्षबाग आहे. दोन चार प्रकारच्या व्हरायटी आहेत त्याच्यात, थॉम्सन, टुकलोन आणि रासायनिक खतावर नियंत्रण आणून आम्ही सेंद्रिय खताचा वापर जास्त आमच्या बागेमध्ये शेणखत वगैरे घालतो, डिकम्पोजर वापरतो आम्ही. त्याच्यामुळं आम्ही रासायनिक खताचा खर्च कमी करून सेंद्रिय कडवळाल्यामुळं खर्चावर नियंत्रण आणल्यामुळं आम्ही बागेमध्ये तग धरू शकलो.